मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. हाच माझा पूर्ण पत्ता आहे. रावेरमध्ये तुम्ही आल्यावर मार्गदर्शन घेण्याची इच्छा असेल तर अगोदर मोबाईल करून यावं. रावेरमध्ये आल्यावर अलंकार बोरकर ज्वेलर्स, विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या आतमध्ये जाऊन आपण गुरुजींना भेटायचं आहे असं सांगायचं, म्हणजे ते मंडळी आप माझ्याकडे आपल्याला घेऊन येतील. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असल्याकारणाने कामकाज पूर्णपणे बंद असते. बुधवारी कार्यालयात सुट्टी असल्याकारणाने आपण बुधवारी शक्यतोवर येण्याचे टाळावे. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही दुसरी शाखा नाही. आजचा विषय विवाह योगाचा आहे. विवाह योग बघताना कुंडलीमध्ये ज्या काही चुका होतात आणि चुकीचं मार्गदर्शन होते त्याविषयी मार्गदर्शन करण्याचा हा प्रयत्न माझा आहे. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. जन्मकुंडली पाहत असताना आपल्याला प्रथम दिसते लग्नकुंडली, परंतु लग्नकुंडली ही विवाहाची कुंडली नसते. तो गैरसमज आपल्या मनातून काढून टाकावा. ते उदयमान कुंडली असते. ज्यावेळेला जन्म झालेला असतो त्यावेळेला आकाशात जी ग्रहस्थिती असते त्याचा तो नकाशा असतो. ती लग्न कुंडली नाही, म्हणजेच विवाह कुंडली नाही. त्याला उदयमान कुंडली हेच नाव योग्य आहे. आपल्याला विवाहस्थळ बघायचं असेल तर पुष्कळशे जण सप्तम स्थानावरून बघत असतात. आता सप्तम स्थान हे विवाहाचं स्थान जरी असलं तरी आपल्याला विवाहाच्या बाबतीत जर बघायला असेल तर आपल्याला गुरु न बघता शुक्र बघायचा असतो. म्हणून शुक्र सारणीवरून आपल्याला शुक्राची पत्रिका, विवाह योगाची पत्रिका काढावी लागते. विवाह योगाच्या पत्रिकेवरून <coughs> आपल्याला पूर्ण मार्गदर्शन मिळत असते. परंतु पुष्कळचे जण काही जर जे आहे ज्योतिष पंडित ते सप्तम स्थानावरून बघत असतात. प्रथमतः ते चुकीचं आहे. त्याचप्रमाणे काय समोरची व्यक्ती विवाह योग आपल्याला विचारते, परंतु ज्योतिष पंडितांनी त्यांना विचारायला हवं की आपला हा प्रथम विवाह आहे का घटस्फोटानंतर विवाह आहे का प्रतिमृत्यूनंतर विवाह विवाह आहे का साखरपुडा झाल्यानंतरचा विवाह आहे, हे बघायला हवं असते. कारण तुम्ही पहिल्याच कुंडलीवरून जर गेलं तर ते भाष्य बरोबर होणार नाही. कारण तुमचा जर घटस्फोट झाला आहे तर दुसरं आपल्याला वेगळी कुंडली काढावी लागेल. तुमचा साखरपुडा मोडला आहे तर मग ती आपल्याला दुसरी कुंडली काढावी लागेल. आणि साखरपुडा अर्धवट झाले झालेला नसता नुसती बोलणी झालेली आहे तरी तो विवाहाचं कार्याची सुरुवातच असते आणि ती बोलणी फिसकली तर आपल्याला पहिल्या स्थानावरूनही ते विवाह योग बघता येणार नाही, त्यातून चुकीचं मार्गदर्शन होईल. म्हणून आपल्याला पहिल्या प्रथम जाणकार ज्योतिषी हेच बघतो की तुमचा घटस्फोट झाला असेल तर दुसरी कुंडली काढावी लागेल, तुमचा कायद्यामार्फत घटस्फोट झाला असेल तर दुसरी कुंडली काढावी लागेल, तुमचा साखरपुडा मोडला असेल, तोडला असेल तर दुसरी कुंडली असेल, नुसता दुरावा झाला नंतर दुसरी कुंडली असेल, नुसती बोलणी झाली फिसकली असेल तर पुन्हा आणखी वेगळी कुंडली काढावी लागेल. अशा वेगळ्या वेगळ्या कुंडल्या आपल्याला काढाव्या लागत असतात असतात. जसे रोगाची स्थिती जशी वेगवेगळी असते मग त्या स्थितीनुसार मग ती तपासणी होते. त्याचप्रमाणे ह्या ज्योतिषशास्त्र माध्यमाच्या माध्यमातून पण आपल्याला वेगवेगळ्या कुंडल्या काढून त्यातून मार्गदर्शन घेण्याचा प्रयत्न करावाचा असतो आणि ते मार्ग सत्यतेकडे जात असतात. आता काही वेळेला काय असते की आपण नुसतं दृष्टिक्षेपात असते, बोलणी चालणी काही होत नाही, परंतु ते काही विवाह योगामध्ये धरलं जात नाही. आले, पसंत केले, चहा पाणी झाली आणि बोलणी झाली नाही, मग तो काही विवाह योगामध्ये प्रश्न येत नाही. म्हणून ते पण बघावं लागते. म्हणून ज्या वेळेला आपण विवाहाचा प्रश्न बघतो, विवाहाचं दिशा गिशा आपल्याला की जे काही पूर्ण मार्गदर्शन काही मिळवायचं असते ते त्याच्यासाठी जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते आणि त्यातूनच आपल्याला योग्य ते मार्गदर्शन मिळत असते. विवाहाच्या स्थानात आपल्याला शुक्र बघावा लागतो. शुक्राची जशी गती असेल त्याप्रमाणे आपल्याला स्थळं येतात आणि शुक्र थांबला तर विवाहस्थळं पण थांबतात. आणि शुक्र जर नीचेचा असला, शुक्राची गती विपरीत दिशेला असली किंवा राहू केतूच्या ह्याच्यात असली तर मात्र तुम्हाला स्थळ येऊन होकार नकार देत नाही किंवा गूढत्व होते, नुसतं दृष्टिक्षेपात असते. आणि काही वेळेला काय असतं की नको ती स्थळं होकार देतात आणि ना पाहिजे हवी ती स्थळं बोलत नाही. मग हे पण आपल्याला शुक्रगतीवरून कळते. शुक्रगतीसमोर जर शनी आला, मंगळ आला तर तुमचा विवाहाला अडथळे येतात. शुक्रगतीसमोर हा हर्षद नेपच्यून प्लुटो आला तर मात्र आपल्याला अचानक अनपेक्षितरित्या इतकी घाई होते की विवाह करायला पण सवड नसते. दोघीकडून आपल्याला विवाह लवकर व्हावा असं सांगितलं जाते. म्हणूनच आपल्याला बघताना हेच बघायला पाहिजे की काय आहे याच्याविषयी उपासना आराधनाविषयी आम्ही वेळोवेळी सांगतो. त्या उपासना आराधना जर आपण केलं तर त्याचा निश्चितच आपल्याला लाभ लाभ होणार आहे. सर्व कार्यासाठी, सर्व सिद्धीसाठी आम्ही आमच्या संस्थेमार्फत विनामूल्य यंत्रसिद्धी देत असतो. ज्यांना श्रद्धा असेल, ज्यांना हवी असेल त्यांनी पाच बाय अकराचं पाकीट आमच्याकडे पाठवावं. त्याच्यावर आमचा तुमचा पत्ता लिहावा. वीस रुपयाची पोस्टाची साधी तिकीट लिहावी. ते पाकीट दुसऱ्या पाकीटमधून आम त्यावर आमचा पत्ता लिहावा आणि स्पीड पोस्टाने आमच्याकडे रवाना करावा. ही यंत्रसिद्धी आपल्याला खास प्रेम करावी लागेल.
अशी लावता येणार नाही किंवा लॅमिनेशन चालणार नाही. काच फ्रेम लावलं म्हणजे यंत्राला टोकबाधा होत नाही आणि ती यंत्र स्फटिक रूपात प्रभावित होतात आणि लाभदायक होतात. ही यंत्र प्रथम हॉलमध्ये लावायची, देवघरात लावण्याची गरज नाही, कारण हे ग्रहाधीन आहे. आणि तुमचं कार्यालय असेल, तुमचं उद्योग प्रधान असेल, ज्वेलरचं दुकान असेल, दवाखाना असेल, शाळा कॉलेजेस असतील, वकिलाचं शाप असेल किंवा इतर काहीतरी असेल, जिथे पैसा येतो, जिथे व्यवहार होतो, त्या ठिकाणी आपण सर्वांना दिशेने अशी लावावी, म्हणजे योग्य तऱ्हेने होईल. ज्यांचं शाप कार्य हे दुसऱ्या ठिकाणी आणि वास्तू दुसऱ्या ठिकाणी आहे, तर शाप वास्तूचं जे काही उत्पन्न येते ते आपण घरात नेतो, पण पैसा काही सर्वत्र शुद्ध रूपात असतच नाही. म्हणून तो पैसा आपल्या घरात अशुद्ध रूपात आला तर त्याचा भोग आपल्या वास्तुस्थानात सरतो आणि मग पीडा उत्पन्न होतात. म्हणून त्या पीडा होऊ नये म्हणूनही आपण हे घरामध्ये यंत्र लावावी. आम्ही कोणतेही दक्षिणा वगैरे या बाबतीत स्वीकारत नाही, ही विनामूल्य देतो. परंतु ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच ही मागवावी, इतरांनी मागवू नये. असो, पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.